नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढी स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्याला अर्जंट पैसे हवे असतील त्यावेळी आपण हा नंबर आहे तर तो शरीराच्या या भागावरती आपल्याला लिहायचा आहे, ज्यामुळे आपल्या कुंडलीतील जे काही ग्रह आहेत तर ते बलवान होतील आणि यामुळे आपल्याला याचा फायदा होणार आहे, आपल्याला धन लाभ होणार आहे, अचानकपणे आपल्याकडे पैसा हा आकर्षित होणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी या येत असतात, त्यामधून बाहेर पडण्यासाठी आपण भरपूर असे प्रयत्न करत असतो, परंतु आपल्याला मार्ग देखील मिळत नाही. मंडळी, धनवान करोडपती होण्यासाठी आपल्यापैकी अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करत असतात. खूप सारे उपाय केल्याने अनेकांना समाधान लागते, त्यांची इच्छा पूर्ण होतील, काहींना योग्य फळ मिळतं, परंतु अनेक जण असे देखील आहेत त्यांनी खूप सारे उपाय करून देखील त्यांना यश काही मिळत नाही. अशा वेळी अनेक जण प्रत्येक उपायाला नावं ठेवू लागतात. जर तुमच्या बाबतीत देखील असं काही घडत असेल तर एक उपाय शेवटचा करून पहा. हा उपाय केल्याने तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीच रोखणार नाही. हा उपाय सिद्धी प्रदान करणार आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व आर्थिक अडचणी या लवकरात लवकर दूर होतील, पैशाच्या समस्या नष्ट, घरामध्ये माता महालक्ष्मी कायमस्वरूपी वास्तव्य करू लागेल आणि भविष्यात तुम्हाला पैशासाठी कुणाकडेही हात देखील पसरावा लागणार नाही.
होतील.
हा उपाय साधा, सोपा व तितकाच प्रभावी आहे. चला तर मग जाणून घेऊया आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे. आणि प्रत्येक उपाय करत असताना त्या उपायामागील श्रद्धा अत्यंत महत्त्वाची ठरते, परंतु उपाय करत असताना प्रत्येकाने मेहनत देखील करायला हवी. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची मेहनत करायची नसेल आणि फक्त उपाय करत राहिला तर तुम्हाला त्याचा काहीही लाभ मिळणार नाही आणि म्हणूनच उपायाला कर्माची जोड हवीच. म्हणूनच आज आपण एक छोटासा उपाय पाहणार आहोत. खूप प्रभावी आणि चमत्कारी उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आज आपण अशी एक संख्या पाहणार आहोत ज्यामुळे आपल्याला असलेली आर्थिक समस्या कमी होणार आहे आणि एक छोटासा नंबर आपल्या शरीरावर या भागावर भागावर लिहायचा आहे. आपल्याला जी काही अडचण येणार आहे ती काही दिवसात कमी होणार आहे. हा सोपा उपाय तुम्ही करून पहा, नक्कीच तुम्हाला याचा लाभ मिळेल. ज्या मार्गाने आपल्याला पैसे आपल्या घरात येईल असे वाटत नव्हते अशा मार्गाने सुद्धा आपल्याकडे धन येऊ शकते. ज्या ज्यावेळी आर्थिक समस्या जास्त जाणवते त्यावेळेस हा सोपा उपाय तुम्ही नक्की करा. जो नंबर आपण आपल्या शरीरावर लिहिणार आहोत तो खूप शक्तिशाली आहे. हा नंबर कोणत्याही दिवशी लिहिला तरी देखील चालेल. हा नंबर कोणता आहे याबद्दल बरेच प्रश्न तुम्हाला येत असतील, तसेच तो शरीराच्या कोणत्या भागावर लिहायचा आहे याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती सांगणार आहोत. त्यासोबत तो कसा लिहावा, त्याची उपासना कशी करावी याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. ही संख्या लिहिताना कोणता कलर वापरायचा आहे याबद्दल देखील माहिती जाणून घेणार आहोत. हा नंबर आपल्याला शरीराच्या डाव्या बाजूस लिहायचा आहे, जसे की डाव्या हातात किंवा डाव्या पायावर लिहिला तरी चालतो. तसेच हा नंबर हिरव्या रंगाच्या शाईनेच लिहायचा आहे. कोणताही पेन घ्यायचा नाही, काळा निळा कोणताही पेन नाही घ्यायचा, फक्त हिरवाच कलरचा पेन घ्यायचा आहे. तसेच हा नंबर अशा प्रकारे आहे. तर बघा, पाच दोन झिरो सात चार एक सात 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 अशा प्रकारे हा नंबर आहे. नंबर पुन्हा एकदा ऐका, पाच दोन झिरो सात चार एक सात सात सात. लक्षपूर्वक या नंबर आपल्याला लिहायचा आहे. हा नंबर लिहिण्याची एक ठराविक पद्धत आहे आणि त्याच पद्धतीने हा नंबर लि-, लिहिला जाईल. त्याचे लाभ आपल्याला चांगल्या प्रकारे मिळतील. पहा, सुरुवातीला आपल्याला शरीराच्या डाव्या बाजूस आपले पहिले नाव लिहायचं आहे. म्हणजे तुम्ही डावा हात घेतला असेल तर त्याच्यावरती प्रथम आपण आपले नाव लिहायचं आहे आणि त्याभोवती आपल्याला एक गोल करायचा आहे, म्हणजे राऊंड करायचा आहे आणि त्या गोलाकार भोवती हा नंबर आपल्याला लिहायचा आहे आणि त्याभोवती सुद्धा एक गोल काढायचा आहे. ही सर्व प्रक्रिया हिरव्या कलरचा पेन आहे तर त्या पेनानेच आपल्याला लिहायचं आहे. ज्या वेळेस आपल्याला निवांत वेळ मिळेल, म्हणजे दिवसभरात कधीही तुम्हाला निवांत वेळ मिळेल, त्यावेळेस त्या नावाकडे आणि त्या नंबरकडे आपल्याला एक टक पाहायचं आहे. वा तुम्हाला जर हातावर लिहिणं शक्य नसेल तर मग तुम्ही दुसरा देखील एक उपाय पाहू शकता. म्हणजे बघा, एखादी हिरव्या रंगाची बॉटल घ्यायची आहे, म्हणजे ती कोणतीही असू द्या, प्लास्टिकची, काचेची, कोणतीही, फक्त हिरवा कलर असायला हवा. ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्या बॉटलवर एक गोल काढायचा आहे आणि त्यात हा नंबर आपल्याला लिहायचा आहे आणि त्या बॉटलमधील पाणी आपल्याला रोज प्यायचं आहे. त्यासोबत अजून एक उपाय आपण पाहणार आहोत. तुम्हाला ह्या दोन्ही गोष्टी शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं आहे की एक सफेद कलरचा कागद घ्यायचा आहे, त्या कागदावरती आपलं नाव लिहायचं आहे, त्याला गोल करायचा आहे, त्याच्यानंतर तो नंबर लिहायचा आहे, त्याला गोल करायचा आहे आणि असा हा कागद आपण रात्रीचे जेव्हा झोपत असतो त्यावेळेस तो कागद आपल्या उशीखाली ठेवायचा आहे. रोज रात्री जेव्हा आपण झोपायला जाऊ तेव्हा आपण तो नंबर काढायचा आहे आणि त्याच्याकडे थोडा वेळ पाहायचा आहे. कोणताही उपाय करताना किंवा कोणतीही उपासना करताना आपले जे इष्ट देवदेवता आहेत त्यांचं नामस्मरण करायचं आहे, जसं की श्री स्वामी समर्थ. तर अशा प्रकारे आपण आपल्या मनामध्ये आपले इष्ट देवता जे कोणी तुम्ही ज्यांना गुरु मानता त्या त्यांचं नामस्मरण करायचं आहे. त्यामुळे आपल्याला अनेक प्रकारची शक्तीही निर्माण होते, ज्यामुळे अशक्य असणारे कामसुद्धा पूर्ण होत असते. तर पहा, हा छोटासा नंबरच आपल्याला लिहायचा आहे. तर यामुळे आपल्याकडे धन आकर्षित होईल. कधी काळी आपल्याला असं वाटत होतं की आपल्याकडे पैसा हा येतच नाहीये, भरपूर समस्या आपल्याला झालेल्या असतात, परंतु असा हा नंबर खूप चमत्कारी नंबर आहे. तर या नंबरमुळे आपल्याकडे पैसा हा आकर्षित होईल. परंतु बघा, सांगितल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये आपण जेव्हा मेहनत करतो, कष्ट करतो आणि त्या कष्टाला नशिबाची साथ हवी असते, म्हणून आपण काही उपाय देखील करत असतो. तर अशा प्रकारे हा उपाय आहे. तर हा उपाय श्रद्धेने, विश्वासाने तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा शंभर टक्के रिझल्ट पाहायला मिळेल. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.